आर्थिकदृष्ट्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना शासनाने दिलासा देण्यासाठी सोयाबीन खरेदी मुदत वाढवून द्यावी व शेवटच्या शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदी करेपर्यंत खरेदी केंद्र बंद करू नये व शासकीय तूर खरेदी केंद्र तात्काळ सुरू करण्यात यावी. तसेच कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मदतीचा हात मिळावा व लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या अंगणवाडी सेविकांनी महिलांची नोंदणी केली त्या अंगणवाडी सेविकांना शासनाने ठरल्याप्रमाणे प्रति अर्ज 50 रुपये थकीत असलेले अंगणवाडी सेविकांचे मानधन तात्काळ अदा करण्यात यावे. तसेच याआधी खात्यात पैसे पाठविण्यात आलेल्या कुठल्याही लाडक्या बहिणींना अपात्र न करता सरसगट सर्वांना लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात यावा, अन्यथा आम्ही प्रहार स्टाईलने आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाने कृषी मंत्र्यांना निवेदनामार्फत केला आहे.
आमच्या प्रमुख मागण्या या होत्या की शेतकऱ्यांना, ज्या शेतकरी जो आर्थिकदृष्ट्या अडचणीत सापडलेला आहे, त्याचं सोयाबीन जे घरी आलेलं आहे, परंतु इकडे सोयाबीन खरेदी शासनाने बंद केलेली आहे, त्याला सोयाबीन खरेदीची मुदतवाढ वाढवावी असं आमचं शासनाला निवेदन दिलं आहे. त्याचप्रमाणे तुरीचे खरेदी केंद्र तात्काळ सुरू करावे आणि कापसाला जो हमीभाव मिळाला पाहिजे होता तो हमीभाव शासनाने दिलेला नाही. त्याचप्रमाणे ज्या लाडक्या बहिणीच्या सर्वे करण्यासाठी अंगणवाडी सेविकांना जे 50 रुपये फॉर्मप्रमाणे या शासनाने कबुली केली होती, परंतु अजूनपर्यंत 4 महिने झाले, परंतु अजूनपर्यंत त्या अंगणवाडी सेविकांना 50 रुपयाप्रमाणे त्यांचं अनुदान मिळालेलं नाही. आणि ह्या शेतकऱ्यांच्या सर्व मागण्या घेऊन आज आम्ही पालकमंत्री, सॉरी, कृषी मंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. यावर जर येत्या 3-4 दिवसात जर काही तोडगा निघाला नाही, सोयाबीन खरेदीला मुदतवाढ मिळाली नाही किंवा तुरीला हमीभाव मिळाला नाही, कापसाला हमीभाव मिळाला नाही, तर आम्ही या 9 तारखेला, येणाऱ्या 18 तारखेला, 19 तारखेला शिवजयंतीच्या दिवशी आम्ही आंदोलन करू, मोठं आंदोलन करू.